नमस्कार मंडळी, आज पाहणार आहोत आपण चिकनची झटपट होणारी आखाड स्पेशल रेसिपी. कुठल्याही प्रकारचं वाटण न घालता अगदी बेसिक मसाल्यांमध्ये आपण ही चिकनची रेसिपी बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे तीनशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे मी उभे चिरून घातलेले आहेत. यामध्येच दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घालायचे आहेत. त्याचबरोबर घालायचं आहे एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट. त्यानंतर इकडे मी घेतलेला आहे हळद, हिंग, काश्मीरी मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला आणि चिकन मसाला. थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. एक चमचाभर इकडे मी तेल घालणार आहे. आणि चिकनचं हे मिश्रण जे आहे ते आपण हाताने छान एकजीव करून घेणार आहोत. अगदी कुठल्याही प्रकारची पूर्वतयारी न करता आपलं हे जे चिकन आहे ते झटपट तयार होतं. ज्या वेळेस तुम्हाला चिकन खायचं आहे पण करायचं कंटाळा आलाय अशा वेळेस देखील तुम्ही हे चिकन बनवू शकता. चिकनला मस्त मसाले लावून झालेले आहेत. आता कमीत कमी आपल्याला हे पंधरा मिनिटं मुरत ठेवायचं आहे. जास्तीत जास्त हे चिकन तुम्ही चार ते पाच तास देखील मुरत ठेवू शकता. इकडे साधारण पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि चिकन जे आहे ते आपलं छान मुरलेलं आहे. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तूप घालून घेणार आहे. त्यामध्येच इकडे काही बेसिक खडे मसाले घेतलेले आहेत जे घरात अवेलेबल असतात. आता जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. फोडणीसाठी तुम्ही तुपाऐवजी अमूल बटर देखील वापरू शकता. तुपावर चिकन आता आपण एक ते दोन मिनिटं व्यवस्थित परतून घेणार आहोत. चिकन परतून झाल्यानंतर झाकण ठेवून आपण साधारण ते पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घेणार आहोत. इकडे साधारण वीस मिनिटं झालेली आहेत आणि चिकन जे आहे ते आपलं छान शिजलेलं आहे. आता वरून मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे आणि खाण्यासाठी तयार आहे आपलं आखाड स्पेशल झटपट चिकन. तुम्ही सुद्धा चिकनची ही झटपट होणारी रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.